फार महाराज विचित्र काळ चालू आहे. म्हणून कोणीतरी म्हटलंय ना, महात्मा एक झाला महाभाग फार झाले. माणसा माणसामध्ये गावागावामध्ये रागद्वेष फार झाले. महात्मा गांधी एक झाले, गाव गांधी अनेक झाले. आता खादी घालून फिरणारे रिमिक्स पुढारी फार झाले. गाडगे बाबा एक झाले, बुवा ज्या झाले आजारी आहेत पण दवा देणारे ज्या झाले. ज्ञानेश्वर एक झाले, घाणेश्वर अनेक झाले, ओव्या सोडून आता शिव्या देणारे फार झाले. तुकोबा एक झाले, मंबाजी बुवा अनेक झाले. लक्षात घ्या, गाथा सोडून आता माथा भडकवणारे फार झाले. अरे गुरु के लिए कसे गुरु के लिए कसे टाळे अनेक झाले. आता प्रत्येक क्षेत्रात घोटाळे फार झाले, प्रत्येक क्षेत्रात घोटाळे फार झाले. ज्या पद्धतीने मी कीर्तनामध्ये सांगत असतो, काय कारखान्यामध्ये एका साईडनं ऊस टाकला, दुसऱ्या साईडने काय निघतं पोरं बाहेर, बरोबर ना? का रस निघतो, काय निघतं? साखरच निघतं. ज्या पद्धतीनं कारखान्यामध्ये एका साईडनं ऊस टाका साखर कारखान्यामध्ये, हा दुसऱ्या साईडने काय निघतं बाहेर? साखर. लक्षात घ्या. मात्र आमच्या वारकरी संप्रदायामध्ये नीट ऐका, एका साईडनं दुष्ट टाका, मूड टाका, पापी टाका, ख टाका, दुसऱ्या साईडनं वारकरीच बाहेर येईल. ही ताकद आमच्या वारकरी संप्रदायाची, लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर लक्षात घ्या, इथं आलं पाहिजे. हे कळतं कुठं? तर केवळ आणि केवळ या धर्म मंडपामध्ये. आमचा वारकरी संप्रदाय शिकवतो, येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात गोड वाणी हवी, जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी. असा माणुसकीचा झरा व्हावा मनामध्ये, केवळ आपल्या स्वार्थाकरता कलह नसावा घरामध्ये. ऐका, नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. असा परमेश्वराचा वास व्हावा मनामध्ये आणि केवळ आपल्या स्वार्थाकरता कलह नसावा घरामध्ये, केवळ आपल्या स्वार्थाकरता कलह नसावा घरामध्ये. हे शिकवणारा आमचा वारकरी संप्रदाय आहे. विठ्ठल. म्हणून जीवन जगत असताना माणसानं आपल्या जीवनामध्ये आमच्या संत महात्म्यांनी सुद्धा प्रापंचिक जीवनाचा त्याग करा असं सांगितलं नाही. प्रपंच साधोनी परमार्थ करावा, वेळोवेळ आठवावा पांडुरंग आधी प्रपंच करावा नीटका, किंवा अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिने लोके. म्हणून या ठिकाणी रथ करा किंवा सायास करा, कुठं करा, तर लक्षात घ्या, परमार्थाच्या ठिकाणी सायास केला पाहिजेत, भक्ती मार्गाने सायास केला पाहिजेत. अरे इतर ठिकाणी सायास केला तर जीवनामध्ये दगाफटका बसल्याशिवाय राहणार नाही. इतर ठिकाणी सायास करा, खडकाला धडका बसल्यासारखा प्रकार होईल. म्हणून इथं या ठिकाणी सायासच करायचा असेल तर परमार्थाच्या ठिकाणी सायास करा, नको त्या ठिकाणी सायास केला तर एक ना एक दिवस रडावं लागतं. पुराणातली कथा नाही सांगणार, नीट आहे का? 1.5-2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी पेपरला बातमी होती दिलीप महाराज, गृहस्थ वारला वारला, अत्यंत श्रीमंत पुरुष वारला. वारल्यानंतर मुलगा अमेरिकेला, मुलगी कॅनडाला. मुलाला फोन केला, राजा वडील गेलेत, वडील गेलेत, कधी येतोय सांग, तू येतोपर्यंत त्या ठिकाणी तुझ्या वडिलांचा मृतदेह त्या ठिकाणी आम्ही ठेवतो दर्शनाकरता. अरे कधी येतोय सांग असं म्हटल्यानंतर पोरानं सांगितलं, एक काम करा, वडिलांचा तुम्हाला जर वेळ असेल तर वडिलांचा विधी उरकून घ्या, जो काही खर्च करेल तो 2 मिनिटांमध्ये तुमचा खर्च ऑनलाईन मी काय करतो, ट्रान्सफर करतो. गावकऱ्यांनी विचार केला, अरे बाबा पैसे देशील, मडकं कोणी धरायचं हाय का नाही? प्रश्न पडला, काय करायचं कळना. शेवटी त्या ठिकाणी मुलीला फोन केला, बाई वडील गेलेत, कधी ते सांग, जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत ते असणार वडिलांचा मृतदेह झाकून ठेवतो, बर्फामध्ये ठेवतो वगैरे वगैरे, कधी येणार आहेस असं बोलल्यानंतर लक्षात घ्या, मुलीनं 2 वाक्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलं, लईच जर माझ्या वडिलांबद्दल कळवळा असेल तर एक काम करा, विधी उरकून घ्या, नाही जमलं तर तोच मृतदेह एखाद्या नाल्यात टाकून दिला तरी चालेल. विठ्ठल. मला सांगा ना, ज्यांच्यासाठी आपण एवढं तळमळतो, एवढं त्या ठिकाणी रक्ताचं पाणी करतो, आपल्या बरोबर येतात नाही. म्हणून इथं आल्यानंतर मला तरी असं वाटतं की आपण आपल्या जीवनामध्ये साध्य ठेवावं आणि वाटचाल करावी. बस एक ना एक दिवस साध्य गाठल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितच तुकोबारायासारखं आपण सुद्धा म्हणू शकतो, आनंदाच्या डोही आनंद तरंग. ही अवस्था आपल्या जीवनामध्ये एक ना एक दिवस आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवनामध्ये साध्य ठेवा आणि वाटचाल करा. काय करा तर निश्चितच कुठे ना कुठं तरी भगवंताच्या चरणाची संगत आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजेत, लक्षात घ्या. आणि नाही घडली तर जीवनामध्ये जीवन बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथं आल्यानंतर संत वाङ्मय सांगतं, सारा सार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचा. सायासच करायचा असेल तर परमार्थाच्या ठिकाणी सायास करा, परंतु आपला सायास कुठे कुठे मला सांगा ना. मी नेहमी सांगत असतो, माणूस सायास करतो, बरं मी सांगत नाही, माऊली हरिपाठामध्ये सांगतात. माऊली म्हणतात, सायास करशी प्रपंच दिननशी, हरीशी न भजशी कवण्या गुणे. माणूस सायास करतो प्रपंचाच्या ठिकाणी, लक्षात घ्या, परमार्थाच्या ठिकाणी नाही. आपला सप्ताह किती दिवसाचा प्रामाणिकपणे सांगा, मला ऐकू येत नाही. हा, आपला सप्ताह 5 दिवसाचा. वर्षाचे दिवस किती? 365. मग मला सांगा, 365 मधून 5 गेले, खाली किती राहिले?
360. वा, कोण म्हटलं 360? हा, 365 मधून 5 गेले, खाली किती राहिले? हा, 101. शाबास. कोणते गुरुजी तर बाबा तुला? लक्षात घ्या, 5 दिवस वजा केले तर त्या ठिकाणी 300 दिवस राहतात. मला सांगा, 5 दिवस परमार्थ आणि 300 दिवस काय संसार. असंच आहे का? असं आहे, अगदी 300 दिवस त्या ठिकाणी परमार्थ आणि 5 दिवस त्या ठिकाणी संसार, असं आहे का? असं नाही. म्हणून माऊली हरिपाठामध्ये सांगतात, सायास करीसी प्रपंच दिननिशी हरी सिनभजशी कौन गोडे. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. नको त्या ठिकाणी आपण समाधान शोधण्याचा प्रयत्न करतो.